रोजच्या जेवणामध्ये आपल्याला छान चमचमीत चटपटीत अशी चटणी किंवा मग तोंडी लावण्यासाठी लोणचं तरी हवंच असतं आणि जर काहीच नसेल तर इन्स्टंट असा पदार्थ आपण करायला तयार असतो. तर चला मग, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मस्त असं आंबट गोड आणि चटकदार असं द्राक्षाचं इन्स्टंट लोणचं. त्यासाठी आपल्याला अशी जांभळ्या कलरची द्राक्ष हवी आहेत. ज्यावेळेस आपण द्राक्ष खातो त्यावेळेस काही द्राक्ष उरतात जी लूज असतात थोडीशी, तीही चालतील. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, त्या द्राक्षांचे मधोमध असे काप करून घ्यायचे, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवले आहेत तसे सर्व प्रत्येक द्राक्षाचे दोन भाग करायचे. अशा पद्धतीने सर्व द्राक्षांचे उभे काप करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. जिरे थोडेसे तळले गेले की बडीशेप घालायची. छान सर्व तळू द्यायचे पण जळू द्यायचं नाही. आणि नंतर तीळ घालायची आहे. लगेच थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातलं, एकदम कमी प्रमाणात अशी थोडीशी लाल मिरची पावडर हवी आहे ती घालायची आहे. छान सर्व मिक्स करायचं आहे. आपण जी कापून घेतलेली द्राक्ष आहेत ती घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची. छान मिक्स करायचं आहे व्यवस्थित सगळं, सर्व द्राक्षांना पूर्ण तो मसाला लागला पाहिजे. आणि एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. जेवढी द्राक्ष होती तेवढंच पाणी घातलं आहे किंवा त्यापेक्षा कमी पाणी घातलं तरी चालेल. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटभर तरी आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यामुळे काय होणार आहे, मस्त असे द्राक्ष त्यामध्ये मिक्स होणार आहे पाण्यामध्ये आणि सगळा मसाला द्राक्षांमध्ये मुरणार आहे. एकदम छान द्राक्ष वाफवली जाणार आहे. जोपर्यंत आपले द्राक्ष शिजतात आहे तोपर्यंत आपल्याला काजूचे बारीक तुकडे करून घ्यायचे. जर शक्य असेल तर काजू थोडेसे तळून घेतले तरी चालेल, पण मी तसेच घालणार आहे. इकडे आपले द्राक्ष मस्त शिजले, मऊ झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण गूळ घालणार आहे. गूळ एकदम थोडा 1 ते 2 इंचाचा आपल्याला गुळाचा खडा घ्यायचा आहे. छान त्यामध्ये मिक्स करून द्राक्षांमध्ये घालायचा आहे. सर्व छान मिक्स करायचे आहे. थोडा वेळ गूळ आणि द्राक्ष एकत्र शिजू द्यायचे, फक्त आटू द्यायचे नाहीये, नाहीतर हे लोणचं कडक होईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या लोणच्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एकदम मस्त जामसारखं हे लोणचं लागतं, थोडंसं तिखट, आंबट, गोड आणि चमचमीतसुद्धा. थंड झाल्यानंतर ह्या लोणच्यावर आपल्याला थोडेसे काजूचे तुकडे घालायचे आणि थोडीशी तीळ घालायची, कारण काजूमुळे मस्त असा लोणच्याला क्रंचीनेस येणार आहे. कारण ज्यावेळेस आपण लोणचं खाणार आहे त्यावेळेस काजू दाताखाली आल्यानंतर आपल्याला काजूची एकदम मस्त टेस्ट यामध्ये लागणार आहे. आणि थोडीशी तीळ पण घालायची आहे, तिळीमुळेही छान चव येणार आहे. तीळ जरा पौष्टिकही असते.
आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये काही मसाले अजून वापरूही शकतात, जसं खडे मसाले वापरू शकता, तसंच चाट मसाला वगैरेही तुम्ही वापरू शकतात. जेवणासोबत शिवाय लहान मुलांच्या टिफिनमध्ये द्यायलासुद्धा एकदम मस्त आहे. पॅनकेकसोबत, धपाट्यांसोबत खायलाही एकदम छान आहे. एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास आपल्या या Happy Minds YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंट करा.